नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, कांदा पिकासाठी दुसरं खत व्यवस्थापन कोणतं करावं ज्याच्यामध्ये आपल्याला कांदा पिकाची मान, दांडा व्यवस्थित सुदृढ झालं पाहिजे, मुळांची डेव्हलपमेंट थांबली नाही पाहिजे, अपटेक वाढलं पाहिजे आणि सड लागली नाही पाहिजे. ह्या समस्या जर तुम्हाला दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये जर दूर करायच्या असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. मित्रांनो, दुसरं खत व्यवस्थापन, आता याच्यामध्ये तुमचा पेरलेला कांदा असेल जो आता लिंबू साईजप्रमाणे झाला असेल किंवा त्याच्यापेक्षा जास्त झाला असेल तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला दुसरं खत व्यवस्थापन करायचं आहे. पण दुसरं खत व्यवस्थापन करताना आपल्याला याची काळजी घ्यायची आहे की त्याच्यामध्ये बुरशी लागता कामा नये, बुरशीवर कंट्रोल आलं पाहिजे, कांद्याची वाढसुद्धा झाली पाहिजे आणि जे खत आपण टाकणार आहोत तर ते अपटेकसुद्धा झालं पाहिजे. तर याचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, तुमचा कांदा जो आहे आता हा गाठ तयार करायला सुरू झाला असेल किंवा मानेमध्ये बारीक पडला असेल, वातावरणामुळं पीळ रोग काही ठिकाणी दिसत असेल तर हे नियोजन थोडं लक्षपूर्वक ऐका, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला एकदम सोप्या भाषेत सांगतो की कशा पद्धतीनं खत व्यवस्थापन झालं पाहिजे. तर सगळ्यात पहिलं आपण वातावरण समजून घेऊ, कारण जोपर्यंत आपल्याला वातावरण समजणार नाही तोपर्यंत कोणतंही खत व्यवस्थापन केलं तर त्याचा फारसा काही फायदा हा होत नाही. मग वातावरण जर समजून घेतलं तर आपण नेहमी लक्षात घ्या, तुम्ही कांदा जर नेहमी करत असाल तर ह्या वातावरणामध्ये पातींची वाढ ही जास्त प्रमाणामध्ये होते, पात शेंड्याकडे जास्त चालते. म्हणजेच काय, तर नायट्रोजनची लेवल जी आहे ही या वातावरणामध्ये वाढते आणि ह्याच वातावरणामध्ये जर आणखी पावसाचं प्रमाण वाढलं आणि तुम्ही जर त्याच पिरियडमध्ये जर दाणेदार डोस दिलेला असेल ज्याच्यामध्ये नायट्रोजनचं प्रमाण हे थोडंसं जास्त असेल तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला कांदा पिकावर पीळ रोग किंवा व्हेजिटेटिव्ह ग्रोथकडे कांदा चाललेला जास्त प्रमाणामध्ये पाहायला मिळतो. तर असं का होतं, तर नायट्रोजन लेवल वाढते. मग काय करायचं आपल्याला वातावरणामध्ये, तर नायट्रोजन लेवल वाढू द्यायची नाही, कारण आपण 10 किलो जरी युरिया टाकला तर तो 30 किलो प्रमाणामध्ये 30 किलो टाकल्या इतपत तो लागू होतो, म्हणजे 3 पट काम करतो. का, तर वातावरणामध्ये ऑलरेडी नायट्रोजनची लेवल वाढलेली आहे. चला, पहिला मुद्दा समजला आपल्याला काय करायचं नाही आहे. तर आता आपल्याला त्याच्यामधून खत व्यवस्थापन ठरवायचं आहे की दुसरं खत व्यवस्थापन काय करायचं आहे. तर दुसरं खत व्यवस्थापन करताना आपल्याला नायट्रोजन हा खूपच कमी वापरायचा आहे. मग काय करू शकतो, तर 8-21-21 आहे, 9-24-24 आहे, 10-26-26 आहे, हा पण पहिल्या डोसला दिला आहे बरोबर, किंवा 12-32 दिला आहे, 14-35-14 दिला आहे, तो पण दिला आहे बरोबर, ठीक आहे. मग आता तुम्ही सगळे डोस दिलेत, मग आता काय शिल्लक राहिलं आहे, तर याच्यामध्ये शिल्लक राहिलं आहे 20-20-0-13, 15-15-15-0-9, 18-46 हे शिल्लक राहिलं आहे. आता याच्यामध्ये काय देऊ शकतो, 20-20-0-13 नाही, कारण ऑलरेडी 20% त्याच्यामध्ये नायट्रोजन येतो आहे, म्हणजे 100 किलो जर टाकला तर 20% म्हणजे जवळजवळ साधारणतः किती जर नाही म्हटलं तरी 18-19 किलो तो युरिया झाला, म्हणजे नाही, आपण तो सुद्धा अफोर्ड करू शकत नाही. मग याच्यामध्ये आपण काय करू शकतो, तर DAP घेऊ शकतो, म्हणजेच 50 किलो DAP, 50 kilo MOP, हा आपला दुसरा डोस आपण तो त्या ठिकाणी करू शकतो. आता हे जे खत आहे हे साधारण 60 दिवसापर्यंत लागू होणार आहे, म्हणजे तुमचा कांदा साधारण आणखी 40 दिवस जरी जमिनीमध्ये असणार आहे तरी हे खत तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. तर याच्यासाठी आपल्याला एक बॅग किंवा 40 किलो DAP आणि 50 किलो MOP अशा पद्धतीनं आपल्याला डोस घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा एक समतोल राहील. आणि जर 10 किलो DAP जर कमी केला तर त्याच्यामध्ये नायट्रोजनची लेवलसुद्धा थोडीशी कमी होईल. आता हा झाला आपला एक साधारणतः 90 किलो किंवा 100 किलो डोस पकडा. 100 किलो डोस झाला आहे, परंतु आपल्याला आणखी डोस करणं त्याच्यामध्ये गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये की सड व्यवस्थापन झालं पाहिजे. तर आपल्याला काय करायचं आहे, बेन्सल्फ 10 किलो हे त्या खतामध्ये मिक्स करायचं आहे. आता हा झाला किती, 110 किलोचा. आता याच्यामध्ये आणखी आपण साधारण 50 ते 60 किलोसुद्धा वाढवू शकतो आपल्या बजेटनुसार. जर तुमचं बजेट चांगलं असेल तर याच्यामध्ये क्रियाजन DNPGच्या 2 बॅग वापरा, जर तुम्ही सुरुवातीला वापरल्या नसतील तर. किंवा जर तुम्ही नियोजनच काही केलं नाही आहे, कांद्याची परिस्थिती बिकट होऊ शकते असं तुम्हाला वाटतंय, तर याच्यामध्ये काय करायचं आहे, तर वॉटर सोल्युबल ग्रॅन्युअलमध्ये जो ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास येतो हा साधारणतः 4-4 किलोच्या 2 बॅग आपल्याला त्याच्यामध्ये वापरायच्या आहेत. एक 4 किलो वापरायचा आहे ट्रायकोडर्मा वर्डी आणि 4 किलो वापरायचा आहे सुडोमोनास फ्लुरोसन्स. हे 2 स्पेसिस जर तुम्ही कांदा पिकामध्ये जर वापरल्या तर कांदामध्ये येणारी जी काही सड आहे किंवा जी काही मुळकूज आहे ही पूर्णपणे थांबून जाईल, मुळकूज होणार नाही. सल्फर वापरताय, सल्फरमुळं जे काही न्यूट्रिशन तुम्ही जमिनीमधून देताय ते न्यूट्रिशन अपटेक होणार आहे, ते न्यूट्रिशन लागू होणार आहे. म्हणजेच एकंदरीत कांदा उत्पादन वाढीसाठी जे काही न्यूट्रिशन कमी पडतंय तर ते संपूर्णपणे अपटेक होईल, जेणेकरून कांदा पिकामध्ये चांगल्या प्रकारात वाढ ही तुम्हाला झालेली पाहायला मिळेल. तर एकंदरीत अशा पद्धतीनं खत व्यवस्थापन तुम्ही करू शकता, ज्याच्यामध्ये NPK 100 kilo, sulphur 10 kilo, ट्रायकोसोडो 4 kilo किंवा 5 किलो किंवा 10 किलो, किंवा जर त्याच्यामध्ये दाणेदार म्हणजे क्रियाजनसारखे जर बॅग वापरत असाल तर एकरी साधारण 25 किलोची बॅग असेल तर 2 बॅग वापरा, म्हणजे 50 किलो, साधारण 160-170 किलोपर्यंतचा डोस हा तुमचा होऊन जाईल. किंवा तुम्ही कमीत कमी जरी वापरायचं म्हटलं तरी पाण्यातून तुम्ही ट्रायकोसोडो देऊ शकता, सल्फर आणि 100 किलो NPK हा डोस जो आहे हा तुम्ही त्याच्यामधून देऊ शकता, जेणेकरून कांदा पिकाची जी एक न्यूट्रिशन लेवल आहे ती प्रॉपर राहील, फार काही इकडं तिकडं होणार नाही आणि पिकाची वाढसुद्धा व्यवस्थित राहील आणि बुरशी मात्र लागणार नाही. बुरशी लागणार नाही, पांढऱ्या मुळांची वाढ होईल, पांढरी मुळं जास्त लांबतील आणि अपटेक वाढेल. याच्यासाठी सल्फर आपल्याला 100% वापरायचं आहे. जरी एखादा दुकानदार म्हणत असेल की ते द्यायची गरज नाही तरी ऐकू नका, सल्फर देणं अतिशय गरजेचं आहे आणि या वातावरणामध्ये तर खूप गरजेचं आहे. बाकी कांदा प्लॉट तुम्हाला मागे दिसतोय, खूप नियोजन आपल्याकडे नसतं, कमी खर्चामध्ये चांगलं चांगलं नियोजन आणि चांगल्यात चांगला क्वालिटीचा कांदा हा जर काढायचा असेल तर Green gold Agri. धन्यवाद.